न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना न्यायालयाच्या निकालाची वाट पाहावी लागते, मात्र न्यायालयाच्या निकालातून त्यांना कदाचित निकाल माहीत झाला असावा. त्यांच्या बाजूने निकाल लागला तरी ओबीसी समाज त्याला विरोध करणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण पन्नास टक्क्यांच्या वर सरकारने आरक्षण देण्याचा निर्णय घेतला तर ओबीसी समाज विरोध करणार नाही. सत्तावीस टक्के ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता द्यावं. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ओबीसीला शब्द दिला आहे. मात्र ज्या दिवशी आमच्या संविधानिक अधिकारावर गदा आणण्याचं काम केलं जाईल तेव्हा राज्यातील साठ टक्के ओबीसी घराघरातून बाहेर पडेल.
नाही, आता त्यांनी ते कसल्या आधारावर म्हटलं मला माहीत नाही, पण जेव्हा न्यायालयीन प्रक्रिया सुरू असते तेव्हा न्यायालयाच्या निकालाची प्रतीक्षा करावी लागते आणि न्यायालयाच्या निकालाच्या पूर्वी अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे कदाचित त्यांना निकाल माहीत झालेला असावा आणि जर तो लागलाही तर ओबीसी समाज त्याला विरोध करणार नाही. कारण यापूर्वी जेव्हा दोनदा मराठा समाजाला ओबीसीच्या व्यतिरिक्त पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला तेव्हा कुठल्याही ओबीसी माणसाने त्याला विरोध केलेला नाही आणि आजही संपूर्ण ओबीसी समाज याशी सहमत आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण ते पन्नास टक्क्याच्या वर ओबीसीला जे काही सत्तावीस टक्के आरक्षण मिळतं त्यामधनं आरक्षण देता कामा नये, जे सरकारने सुद्धा मान्य केलेलं आहे आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. या दोन्ही मागणीवर आम्ही ठाम आहोत, सरकारही ठाम आहोत आणि म्हणून आम्ही आता फक्त सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत की सरकारने या संपूर्ण ओबीसी समाजाला जे आश्वस्त केलेलं आहे आणि वारंवार आजही मुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो किंवा राज्य सरकारमधले इतर मंत्री असो, वारंवार सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता सरकार कटिबद्ध आहे. त्याच वेळेस ओबीसी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. ओबीसी समाजाला जे काही आरक्षण मिळतं त्याच्यातनं आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. या दोन्ही बाबीवर सरकार ठाम आहे म्हणून आम्ही शांत आहोत, फक्त वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. परंतु त्याच वेळेस आम्ही ओबीसी समाजाच्या घराघरामध्ये जाऊन, वस्ती वस्तीमध्ये जाऊन ओबीसी समाजाला तयार राहण्याकरता सांगतो आहे की ज्या दिवशी आपल्या संविधानिक अधिकारावर गदा आणण्याचं काम सरकारकडून केल्या जात आहे किंवा होणार आहे असं ज्या दिवशी आमच्या ओबीसी समाजाच्या लक्षात येईल त्या दिवशी या राज्यातील साठ टक्के ओबीसी घराघरातून बाहेर पडेल व आपल्या संविधानाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करेल. याकरता समाजाला आम्ही सज्ज ठेवत आहोत.
ज्या पद्धतीने सरकार आपल्या भूमिकेवर ठाम आहे, त्याच पद्धतीने जरांगे पाटील देखील आपल्या भूमिकेवर ठाम आहे. ते वारंवार सांगतात की मी ओबीसीतूनच आरक्षण मराठ्यांना देणार. आणि ज्या पद्धतीनं काल दीपक केसरकरांचं वक्तव्य झालं, एकंदरीत वाटते कुठेतरी त्यांना आरक्षण मिळाल्यासारखं वाटतंय. काय सांगणार?
नाही, ते जे आरक्षण क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून जे आरक्षण मिळू शकते ते पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण आहे, ओबीसीच्यापेक्षा अतिरिक्त आरक्षण आहे, त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही याच्यावरती आमचा विश्वास आहे.
काल नागपूर जिल्ह्यातली फक्त एक नोंद सापडलेली आहे.
अरे बाबा, आम्ही वारंवार सांगतो की ह्या जे चौपन्न लाख चौपन्न लाख चौपन्न लाख आकडा वारंवार आंदोलन करत्या करते सांगितला जातो, हा आकडा मराठा समाज आणि ओबीसी समाजाची दिशाभूल करणारा आहे की या चौपन्न लाख नोंदीमध्ये नव्याण्णव पॉईंट पाच टक्के काय त्याच्यापेक्षा जास्त लोकांकडे ऑलरेडी प्रमाणपत्र आहे. नागपूर शहराचं तुम्ही आता मला उदाहरण दिलं, सरकारी अधिकृत आकड्यानुसार दोन लाख पस्तीस हजार नोंदी सापडल्या. अरे बाबा, या दोन लाख पस्तीस हजार लोकांजवळ ऑलरेडी प्रमाणपत्र आहे. आता जे काही नव्याने एक दोन चार पाच दहा पंधरा सापडले असतील त्याला आमचा विरोध नाही, कारण तीच प्रक्रिया आहे की ज्या कुटुंबाकडे एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी जातीची नोंद आहे त्याला कुणबी सा जातीचं म्हणजेच ओबीसीचं प्रमाणपत्र मिळून ओबीसी समा ओबीसीला मिळणारे लाभ ते घेऊ शकतात. हा जुना नियम असल्यामुळे तशा प्रकारच्या नोंदी सापडल्या असेल तर आमचा त्याला विरोध नाही, आम्ही तर उलटं स्वागत करतो की ते ओबीसी झाले म्हणून. पण याच्या आधारावर सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्याला सर्व ओबीसी समाजाचा कालही विरोध होता, आजही आणि उद्याही राहणार.